अगं किती मोबाईल हलवते. नमस्कार, मी प्रतिमा, Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
तर स्वागत आहे.
तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. परीला शूज मोठा झाला होता, तर आता परीला शूज घ्यायचा आहे. तर आता ऑनलाईन नाही घेणार आम्ही, ऑफलाईनच घेणार आहे. त्यासाठी चाललो आहे बाहेर, आहे ना परी? चला आता तिथे गेल्यावर दाखवते तुम्हाला.
हलवा हलवा.
गप्पे.
हा, पडले पडली.
सायंकाळच्या टायमाला नदी काहीच दिसत नाहीये, बघ ना, सगळं अंधार अंधार वाटतंय. पण इकडं भारी वाटतंय, इकडं सगळं मंदिराचा एरिया आहे, लाइटिंग वगैरे. ही इंद्रायणी नदी, तुकाराम महाराजांचं मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर. तर मंडळी आलोय आम्ही आता परीला शूज घ्यायला. तर दाखवते तुम्हाला कसे कसे आहेत इथे.
तर आता सध्या मी देहूगावमध्ये व्यंकटेश फुटवेअरमध्ये आलेली होती, कारण परीचे शूज ऑनलाईन मागवलेले, ते तिला खूप मोठे झाले होते. त्याच्यामुळे म्हटलं की दुकानामधून शूज घ्यावे. जर कोणी देहूगावामधून मला बघत असेल तर त्यांनी नक्की या दुकानामध्ये भेट द्या, खूप छान व्हरायटी आहे.
ऑनलाईन मागवलं होतं पण ते लई मोठी साईज आली. हां, ए तनू घालून बघ, हे शूज घालून बघ ना.
काय घालू?
राम राम सूर्या.
मागून हा
काय म्हणली?
निघणार सारखा.
अगं पूर्ण घालून बघ ना.
हे बघ.
थोडासा अजून पॅकवाला पाहिजे, थोडा सैल होतोय तिला. त्याला होल पाडलेलं नाही ना, नवीन आहे त्याला. आता चालून बघ तू.
इथपर्यंत चालून बघ.
चालून तर बघ ना, बॅक मागून निघतोय का बघूया आपण.
निघ ना, पाठीमागून निघत नाही. पायाला बघ, गच नाही होत.
इथे सगळ्या जेंट्सचे शूज आहेत, डेली वेअरचे चप्पल्स आहेत, भरपूर सारी व्हरायटी आहे. लेडीजचं पण सेक्शन आहे इथे चप्पलचं, सँडल वगैरे भरपूर आहेत.
ते किती नंबर आहे?
पहिला असाच होता ना, चांगला टिकला की तो पण.
हा विनसचा बिंदास वापरा. ताकद.
पॅक होतोय काय ग तनू? पॅक होतोय नाही ना? परफेक्ट बसला. चालताना बघ बरं, त्रास नाही ना होत?
फिट बसल्यामुळे.
इकडे लहान मुलींच्या साईजचे सँडल पण खूप सुंदर सुंदर आहेत. इकडे शूज आहेत, खूप सुंदर आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते. छान असं मोरपीस घेतले आम्ही. आज बनवणार आहे मी पावभाजी आणि पावभाजीसाठी इथं मी शिमला मिरची चिरून घेतली आहे, फ्लावर चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे आणि बटाटा चिरून घेतला आहे. तर एवढंच मी पावभाजीसाठी वापरते आणि बीट असेल तर बीट पण टाकते, पण आता सध्या बीट अवेलेबल नाही आहे माझ्याकडे आणि सायंकाळ पण झाली, त्यामुळे बीट भेटणार पण नाही आता इतक्या उशिरा. तर आता ह्या सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकणार आहे. आणि मी पावभाजी कशी बनवते हे नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये टाकून घेतल्यात आणि ह्याच्यामध्ये आता भाज्या बुडतील एवढंच पाणी टाकून कुकर लावून घेणार आहे आणि कुकरच्या जवळजवळ 4 ते 5 शिटी करून घेणार आहे, कारण ह्या भाज्या चांगल्या गाळ झाल्या पाहिजेत. तर आता इथं मी कांदा चिरून घेतला आहे. हे जवळजवळ 3 छोटे छोटे कांदे आहेत आणि ह्याची छान अशी प्युरी करून घेणार आहे. छान अशी कांद्याची प्युरी करून घेतली आहे मी आता. तर आता कुकर थंड झाला आहे, झाकण ओपन करते आता आणि भाज्या बघूया आपण शिजल्यात की नाही. भाज्या तर खूप छान शिजल्यात, हे तुम्हाला दिसत असेल. बटाटासुद्धा खूप छान शिजला आहे. तर आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या स्मॅश करून घेते छान, एकदम ह्याचा असा गाळ करून घ्यायचा आहे.
तर आता कढईमध्ये मी तेल घालते पावभाजी बनवण्यासाठी. तर 1.5 चमचा तेल घातलेलं आहे आणि आपण बटरसुद्धा वापरणार आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी बटर ॲड करणार आहे. तर आता पावभाजीसाठी मी तेलामध्ये एवढं बटर टाकणार आहे, कारण बटर अगोदर जर टाकलं तर बटर जळण्याची शक्यता असते, म्हणून मग मी बटर टाकले. कांद्याची बारीक पेस्ट केलेली ती पण आता मी तेलामध्ये टाकून घेते आणि ही छान अशी लालसर परतून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली, पण मला दाखवायचं लक्षात नाही आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा छानपैकी अशी परतून घेतली आहे. कांद्याची प्युरी छान परतून झाली, आलं लसूण परतून झाले. त्यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकते. हळद नाही वापरली तरीसुद्धा चालतं. आणि हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरणार आहे, खूप छान टेस्ट आहे, तर हा पण टाकते. आणि थोडासा घरचा पण मसाला मी वापरणार आहे, कारण थोडंसं झणझणीत बनवणार आहे मी पावभाजी, त्यासाठी. अर्धा चमचा मी घरचा मसाला टाकलेला आहे, जो काळा मसाला बनवलेला आहे तो. तर हा पण छान असा आता तेलामध्ये परतून घेते आणि बटरमध्ये. तर आता हे मसाला छान परतून झाला आहे. ही पावभाजीची शिजलेली भाजी जी आहे ती आपण गाळ करून घेतलेली, म्हणजे स्मॅश करून घेतली आहे. तर ती पण आता सगळी मी कढईमध्ये टाकून घेते आणि ही सगळी आता मसाल्यामध्ये एकत्र करणार आहे. आता मसाल्यामध्ये ही भाजी छान अशी परतून घेतली मी, म्हणजे एकत्र करून घेतली आहे. हे छानपैकी अशी पुन्हा एकदा आपण एकत्र करायची. जे काही छोटे छोटे बटाटे किंवा मग शिमला मिरची राहिली असेल तर ती बारीक होऊन जाते, एकजीव होते पावभाजीचा आणि टेस्ट येते पावभाजीला. भाजी छान एकत्र करून घेतली मसाल्यामध्ये आणि आता हे भाजीचं शिजलेलं पाणी आहे ते पण ह्याच्यामध्ये लागेल असं ॲड करणार आहे. तर आता हे संपूर्ण पाणी लागेल, सगळं पाणी भाजीमध्ये मी ओतलेलं आहे, जवळजवळ 1.5 ग्लास पाणी असेल. आता ही एकत्र करून घेते आणि ह्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये मग मी मीठ पण घालणार आहे. भाजीला छान अशी उकळी फुटली, त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते.
आणि आता भाजी थोडीशी अजून आटवणार आहे, त्याच्यानंतर मग मला थोडेसे पाव पण भाजायचे आहेत बटरमध्ये. तर ते कसे भाजते हे पण मी तुम्हाला दाखवते. तर ह्याला बारीक गॅसवरती ठेवून ह्याला छानपैकी तरी येईपर्यंत ठेवणार आहे. पाव पण खूप छान असे फ्रेश मिळालेत, तुम्हाला दिसत असेल. आणि आता तवा ठेवला आहे, तव्यावरती आता पाव भाजून घेते छानपैकी बटर टाकून. तर आता पाव छानपैकी असे कापून घेते. मला खरं तर ही अशी पाव कापण्याची टेक्निक नाही आहे, पण तरी प्रयत्न करते. हात कापला नाही म्हणजे बरं होईल. तर आता पाव आता बटर टाकून छानपैकी तव्यामध्ये परतून घेते. आणि ही पावभाजीची थोडी थोडी भाजी मी ह्या पावांवरती टाकणार आहे. छान असे हे पाव भाजून घेणार आहे. छान असे पाव भाजलेले आहेत. हे पाव आता मी काढून घेते.
केलं.
गरम आहे ना, मस्त.
वाव.
भाजी आपली छानपैकी रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये मी आता हे राहिलेलं बटर पण टाकलेलं आहे आणि हे भाजी छानपैकी आता हे वितळलं जाईल आणि आपली पावभाजी तयार आहे. तर ताटामध्ये आता मी ती सर्व करणार आहे. तर छान अशी आपली पावभाजी रेडी झालेली आहे आणि आता ही मी ताटामध्ये सर्व करते खाण्यासाठी.
छान अशी पावभाजी तयार झाली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब पण करा. तर आता बघूया, परीला टेस्ट करायला सांगते कशी झाली ते तुम्हाला रिव्ह्यू देते. परी, टेस्ट करून सांग बाळा.
वाव, अरे वा,
तुझ्या आवडीचं असं भाजले आज पाव मी.
मला खूप आवडतं.
टेस्ट करून सांग कसं झालंय. परीची पावभाजी फेवरेट आहे. <clears throat> जास्त बटर टाकून तिला पावभाजी खूप आवडते. मधून मधून मी सारखं असं पावभाजी, मिसळ हे सारखं घरी बनवते. वडापावसुद्धा बनवत असते. गरम आहे ना? आवडली का? कशी झाली आहे?
एकदम छान झाले.
Thank you.
Welcome. खूप छान झाले.
सगळ्यांना जेवायला बोलव.
तुम्ही सगळे या जेवायला आणि पटकन खतम करून जावा आणि माझ्यासाठी ठेवा, मम्मीसाठी ठेवा, सगळ्यांसाठी ठेवा. बाय. नक्की खायला या पावभाजी.